नमस्कार मित्रांनो, सक्षम गार्डनिंग ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे की <clears throat> आजचा आपला विषय आहे, तुम्ही मला विचारत होते सर्वजण की तुमच्या इथं कोणती कोणती झाडे आहेत, त्या झाडांची नावं सांगा आणि आम्हाला पण सांगा कोणती कोणती आहेत ती. तर आता आपण ह्या झाडापासून सुरुवात करू. तर हे कुंदाचं झाड आहे, बघू शकता मित्रांनो. आणि त्याच्याचमध्ये मी ही केशरी कलरची जास्वंद लावली होती, त्याची कटिंग केली होती, बघू शकता फुटलेली आहे ती पण, हे बघू शकताय त्याच्यामध्येच आहे. आणि रोज पण आहे त्याच्यामध्ये, गुलाब पण आहे, हे बघू शकताय गुलाब इथंच आहे, बघू शकता गुलाब आहे. आणि हे एक लाल कलरचं जास्वंद आहे. ही आपली चन चांदणीची कटिंग तुम्हाला तर माहितीच आहे, मी दाखवलेली आहे. हे एक आपलं चांदणीचं प्लांट, त्याच्याच खाली आपलं ॲलोवेराचं प्लांट आहे. ही आपली रेन लिली, केशरी जास्वंद परत एक अजून मोठं, आणि वांग्याचं झाड आहे. हे एक गुलाबाचं झाड आहे. हे आपलं आहे ना दोन कलरचं गुलाब आहे, पांढरं आणि लाल. आणि त्याच्यामध्येच आपण ही कटिंग लावली होती गुलाबाची, ती एक आहे पांढरी. हे रेड कलरचं रोज आहे, त्याच्यामध्ये एक हा वेल आहे, बघू शकता मित्रांनो. तो मला वेलचं नाव तर नाही माहिती, पण तुम्ही मला नक्की सांगा. त्याच्यामध्ये अजून एक हे बघू शकता, हा पण झाड मला माहिती नाही आहे शोचं, ते पण मला तुम्ही सांगा. आणि हा एक मनी प्लांट आहे वेगळ्याच प्रकारचा, हे बघू शकता, सिंगोनियम. हे आपला चाफा, त्याच्यामध्ये आपलं ब्रह्मकमळ पण आहे. तर हे बघू शकता इथं. तर आता हे बघू शकता वड्याचं झाड आहे इथं. ही आपली रातराणी आहे, वाळली आहे बघा जरा, ती पानं गळायला सुरू झाली त्याची. रातराणी आहे, पानाचा वेल आहे, बघू शकता कटिंगपासून लावलं आहे. परत इथे एक चांदणीची कटिंग आहे आपली. परत इथे एक कटिंग लावली होती आपण ह्याचीच रातराणीची. हे बघू शकता गुलाबाची फांदे लावलेले, ते पण फुटलेले आहेत, दोन तीन फांदे लावले होत्या. हे परत चांदणीचं डबल व्हरायटीचं म्हणजे डबल पेटलचं फुल येतं ह्याला. परत तिथंच एक केळीचं झाड आहे हे मोठं आपलं. आणि हे आपली कढीपत्ता फुटलेला आहे, बघू शकता कढीपत्ता पण सर्वीकडनं दोन दोन तीन तीन फांद्या आलेल्या आहेत त्यालाही. हे आपलं ड्रॅगन फ्रूट. आणि इथं आपण ही बेलाची कटिंग लावलेली आहे. हे आपलं मिरचीचं झाड आहे मोठं. परत इथं एक वांग्याचं झाड आहे, जास्वंदाचं इथं एक झाड होतं ते लावलंय, हे बघू शकता.
पर्पल हाट पण आहे आपल्याकडं, कढीपत्ता आहे परत एक खाली. आणि हे आपलं रबर प्लांट आहे, रबर प्लांट आहे ते. आणि परत एक इथं एक कटिंग लावलेली आहे बघा चांदणी प्लांटची, त्याच्यामध्ये पण आहे बघू शकता. इथं एक मिरचीचं झाड आहे, कारल्याचा एक वेल आलेला आहे खाली, तिथं पण एक आपण गुलाबाची कटिंग लावलेली आहे. आणि हे आपलं जे काही झाड आहे मोठं, हे आपलं आळूचं पान आहे बघू शकता. तिथं खाली पण एक कटिंग उगवलेली आहे. आणि इथं एक आपली अपराजिता, गोकर्णी म्हणतात ह्याला, बघू शकताय. तर ही जी काय आपली झाडं आहेत तुम्हाला जर आवडली असतील तर पुढच्या ब्लॉगमध्ये मी मला तुम्ही सांगा. आणि <clears throat> मला एक संबंधीचा ब्लॉग पण बनवायचा होता. मी तुम्हाला लवकरात लवकर झाडांवर पेस्टिसाईड लागतात तर इथं बघू शकता माझ्या झाडांवर ही बघू शकता, तिथे किडे साईडला साईडला बसलेले आहेत, ते बघू शकता तुम्हाला दाखवायला. तर या किड्यांबाबत पण मी बनवणारच आहे व्हिडिओ, बघू शकता. दुपारीच मी एक औषध मारले ते व्हिडिओ दाखवून. तर हे सर्व झाडं ची माहिती मिळून तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. आणि माझी इथली तुम्हाला गार्डनिंग, माझं जे काही गार्डन आहे तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज लाईक सर सबस्क्राईब करा. सक्षम गार्डनिंग ब्लॉगला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन ब्लॉग मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी तुम्ही मला पहिले सबस्क्राईब करायचं आहे. जेव्हा तुम्ही मला सबस्क्राईब कराल तर पहिलं सर्वात पहिलं मी व्हिडिओ सोडल्यावर तुम्हाला नोटिफिकेशन येईल, म्हणून लवकरात लवकर मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही क्लिक करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे. <clears throat> आणि पुढचा ब्लॉग कोणत्या संबंधी मी बनवू ते मला नक्की तुम्ही सांगा बरं का. बघू शकताय चांदीचं खूप भारी वास येत आहे फुलाचा, खूप भारी असं फुल आलेलं आहे. हे जर मी पोस्टही सोडणारच आहे, तुम्ही मला प्लीज नक्की सांगा हा व्हिडिओ कसा झाला. धन्यवाद, बाय.